Hi friends, welcome to my channel. So friends, आजच्या या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे एक नवीन रिसॉर्ट आणि ते आहे अलिबागमध्ये. तर रिसॉर्टचं नाव आहे सिद्धार्थ रिसॉर्ट आणि हे अलिबागमध्ये आहे रिसॉर्ट. तर आता आपण बघूया आपल्याला एक्झॅक्टली तिथं काय काय बघायला मिळतंय. तर आता आपण पुण्यातून बानेरमधून चाललेलो आहे आणि आपल्याला किती तास लागते तिथं पोहोचायला ते पण आपण बघूया. आता आपण ऑलमोस्ट पोहोचलो आहे अलिबागच्या इथे. इथून 1 तासाच्या अंतरावरती alibaug आहे. तर थोडा रेससाठी आम्ही इथं 5-10 मिनटं थांबलो आहे आणि इथला व्ह्यू तर खूप भारी आहे. म्हणजे अलिबागला जाताना दुसरा एक रोड होता आणि आता आम्ही आलो आहे तो वेगळ्या साईडनं आलो आहे, ज्या प्रकारे आम्हाला मॅप घेऊन आलो आहे त्या प्रकारे. तर बाकी मी तुम्हाला लोकेशन वगैरे आता तिथं जाऊन दाखवतो. हाय गाईज, तर आता आपण पोचलो आहे सिद्धांत रिसॉर्टला आणि हे मागं जे आहे ते आपलं रिसॉर्ट आहे. खूप असं सुंदर आहे, म्हणजे एकदम डोंगराच्या खालीच असं रिसॉर्ट आहे. तर आल्या आल्या आता आपण चेक इन केलं. चेक इन केल्यानंतर लगेच आपण लंच करायला आलो आहे, कारण इथं 2 वाजेपर्यंतच टाईम आहे आणि आपल्याला ऑलमोस्ट आता वाजले 3. सो ते आपल्यासाठी वेट करत होते. तर आता आपण जेवण करूया. बाकीचं जे काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया की एक्झॅक्टली अजून काय काय आपल्याला इथं बघायला मिळतं. तर आता आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊया. तर हे आहे आपलं रेस्टॉरंट. इथं बसण्यासाठी इथे पण जागा आहे, इथे पण जागा आहे आणि बाहेर पण तुम्ही इथं बसू शकशील. तर आतमधला व्ह्यू पण आता आपण बघूया. आतमध्ये पण ह्यांचे बसण्यासाठी व्यवस्था आहे. तर इथं आपलं आता जेवण आलेलं आहे. जेवणामध्ये खूप काय काय आहे. फेवरेट माझं गुलाबजाम आहे, चपाती आहे, इथं व्हेज भाजी आहे, डाल आहे, त्यानंतर ही चिकन मालवणी आहे, हे पनीर आहे, पापड आहे आणि भरपूर काय काय आज आपल्याला खायला मिळणार आहे. आणि हे आपलं रेस्टॉरंट आहे. तर आम्ही आता आउटसाईडलाच इथे अरेंजमेंट केली बसायची. तर आमचं इथं शूट पण चालू आहे कॅमेरावरती. तर आता आपण कॅमेरावरती पण शूट करणार आहे याचा. सो गाईज, आता आपण पोचलो आहे सिद्धांत हिल रिसॉर्टला आणि हे जे रिसॉर्ट आहे इथे एक विला आहे, खूप असा सुंदर विला आहे. तर मी तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो की किती मस्त आहे आणि आतमधले पण मी फुटेजेस तुम्हाला दाखवतो की आतमधून अजून किती सुंदर असा हा दिसतोय विला ते. तर चला आता आपण बघूया आपल्याला आतमध्ये काय काय बघायला मिळते ते. हाय गाईस, तर आता आपण आहे अलिबागच्या एकदम सुंदर अशा मस्त रिसॉर्टमध्ये, ज्याचं नाव आहे सिद्धांत रिसॉर्ट. आणि मागं आपला व्ह्यू पण बघता येतो. खूप साऱ्या प्रकारच्या रूम्स अवेलेबल आहेत. तर ह्या रूमचा आणि प्रत्येक रूमला अटॅच प्रायव्हेट स्विमिंग पूल पण आहे इथं बऱ्यापैकी. तर इथं आता मागं बघताय तुम्ही, इथं ओपनच प्रायव्हेट स्विमिंग पूल आहे आणि ह्या साईडला रूम आहे इथं. आता आपण जाऊया माझ्या रूममध्ये. आता माझी रूम आपण चेक करणार आहे. So let's go. Yes. So guys, आता आपण आपली रूम बघूया. पहिल्यांदा मी ऑन करतो हे. ऑन का होत नाही? तर ही आहे आपली रूम. तर तुम्ही बघा, इथं आपल्याला एक प्रायव्हेट स्विमिंग पूल पण दिला आहे. आणि ही आपली बेडरूम आहे, ही पूर्ण आपली बेडरूम आहे. आणि इथून बाहेर जायला पण सिटिंग एरिया आहे. चला बघूया. वाव, तर हे आहे आपला प्रायव्हेट सिटिंग एरिया. जर तुम्ही मित्रांसोबत येणार असाल, कपल येणार असाल किंवा फॅमिलीसोबत येणार असाल तर ही जागा खूप तुमच्यासाठी सुंदर अशी जागा आहे. म्हणजे पूर्ण एकत्रच आहे. बसण्यासाठी सिटिंग एरिया पण ह्यांनी पर्सनल दिला आहे. त्यानंतर ह्यांनी आतमध्येच स्विमिंग पूल पण दिलाय. प्लस त्यांनी आतमध्ये बेडरूम पण दिलाय. बेडरूममध्ये तिघं जण आरामात राहू शकतात. आणि प्लस भरपूर इथं ऑप्शन्स अवेलेबल आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे विला वगैरे पण इथं अवेलेबल आहेत. जर तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही इथे येऊन बघू शकता आणि इथं येऊन बुक करू शकता किंवा ऑनलाईन तुम्ही त्यांची चौकशी करू शकता की कोणत्या रूम्स अवेलेबल आहेत किंवा नाही ते. तर आता आपण आपला इम्पॉर्टंट रीलसाठी शूट करूया आपल्या इंस्टाग्रामसाठी. So let's go. आपलं रात्रीचं जेवण आहे. तर आता हे दोघे जण नाश्त्याची वाट बघत बसलेत. सगळ्यात उशिरा उठून सगळ्यात लवकर ह्यांना नाश्ता पाहिजे. आणि हा आपला मॉर्निंग व्ह्यू आहे. खूप असा मस्त व्ह्यू आहे हा. मी काल थोडेफार व्हिडिओज तुम्हाला दाखवले असतील इथले, तर आज मी पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवेन, जो आमचा पेंडिंग ब्लॉग आहे त्यामध्ये दाखवेन. Hi friends, good morning. So friends, आज इथं आपला सेकंड डे आहे आणि इथला जो व्ह्यू आहे तो मी तुम्हाला दाखवतो. हा आपला समोरचा व्ह्यू आहे. इथे बाजूलाच रेस्टॉरंट आहे आणि आता आपण नाश्ता करायला आलो आहे. तर आता नाश्त्याला पण बघूया काय काय आहे एक्झॅक्टली. आणि पाणी तर खूप थंड आहे, त्याच्यामुळे स्विमिंग पूलमध्ये जायची तर इच्छा नाही आहे. तर सकाळी फॉग पण पडलेला मस्त. आता मी तुम्हाला वरती जाऊन तिथला व्ह्यू दाखवतो. इथं खूप प्रकारच्या रूम्स अवेलेबल आहेत. ऑलमोस्ट 20 to 25 rooms available आहेत. काउंट मला एवढा माहीत नाही, बट प्रॉपर्टी खूप अशी मोठी आहे. आणि हा आहे वरचा टॉप व्ह्यू. आणि इथं स्टेअर्स आहेत ह्या, ज्या की खूप अशा मस्त आहेत स्टेअर्स इथल्या. ह्या साईडला पण रूम आहेत आणि ह्या साईडला पण रूम्स आहेत. I think 3 ह्या साईडला रूम्स अवेलेबल आहेत. तर त्यांनी गेट वगैरे जे केलं आहे ना, ते पण खूप जबरदस्त असं गेट आहे. आणि वरच्या साईडला इथं लॉन एरिया आहे आणि त्याच्यावरती 2 विला आहेत, खूप मोठे असे विला आहेत. तर तिथं I think booking आहेत. तर आपण बघूया, आपल्याला जर मिळाला चान्स तर मी तिथला पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो एक्झॅक्टली कसा आहे तो विला ते. आणि जसं मी सांगितलेलं तसा हा इथून वरून व्ह्यू दिसतोय. आणि एकदम टॉपला बघायला गेलं तर इथं समोर पूर्ण अशी खाली जागा आहे आणि एकदम जबरदस्त असा व्ह्यू दिसतोय. तर इथं आपलं स्विमिंग पूल आहे, जे की कॉमन स्विमिंग पूल आहे. आणि सगळ्यात मस्त गोष्ट म्हणजे इथं ह्यांनी जे झाडं वगैरे लावलेत ना, ते खूप असे सुंदर असे झाडं दिसत आहेत. म्हणजे जबरदस्त असा व्ह्यू दिसतो इथून पूर्ण. आणि सगळ्यात सांगायची एक महत्त्वाची आणि एकदम भारी अशी गोष्ट आहे ना, की यांनी इथं एक कॉमन स्विमिंग पूल पण दिला आहे आणि प्रत्येक रूमसाठी ह्यांनी प्रायव्हेट स्विमिंग पूल पण दिला आहे. जसं ह्या विलासाठी ह्यांनी इथं प्रायव्हेट पूल दिला आहे, तर तसंच प्रत्येक रूमसाठी ह्यांनी हे अरेंज केलं आहे. आता आम्ही जिथं राहतो ती तर तुम्ही रूम बघितलीच आहे, म्हणजे तिथं तर पूर्ण इनडोअर दिला आहे, म्हणजे पूर्ण प्रायव्हसी दिली त्यांनी. तर असा हा पूर्ण विला आहे, जो की मी तुम्हाला सकाळचा व्ह्यू दाखवला इथला. बाकी आता आपण एक्सप्लोअर करणार आहे वरच्या रूम वगैरे विलाच्या, तर ते पण मी तुम्हाला दाखवतो की एक्झॅक्टली कसं आहे ते पण. अरे आला नाही अजून नाश्ता, थांब ना. माझ्याकडे नाही नाश्ता, माझ्याकडे नाही आहे नाश्ता. हां, आमचे पोहे पण आलाय, चहा पण आलाय, ब्रेड ऑमलेट पण आलंय, पराठा पण आलाय.
इथं ह्यांनी थोडं प्लेग्राऊंड पण केलं आहे. इथं खेळायला पण त्यांनी बास्केटबॉल तुम्ही वगैरे इथं खेळू शकताय, बॅडमिंटन खेळू शकताय. आणि प्लस मागचा व्ह्यू पण आहे, तो खूप असा सुंदर असा व्ह्यू आहे. इथं छोटंसं गार्डन पण आहे. तर मी रात्री इथंच कॉलवरती बोलत होतो. खूप मस्त असं लोकेशन आहे हे पण, एकदम सुंदर असं दिसतंय लोकेशन. सो आता आपण इथला विला एक्सप्लोअर करूया. तर इथं समोरच आपल्याला स्विमिंग पूल लागतोय आणि रूममध्ये बघूया आपण आता रूममध्ये काय काय आपल्याला बघायला मिळते. तर आत्ता आपण आलो आहे 3 BHK villa बघायला, जो की सिद्धांत रिसॉर्टमध्येच येतो आहे आणि खूप असा मोठा आणि प्रिशियस असा हा विला आहे. तर तुम्ही बघा, मागं इथं सोफा वगैरे आहे, इथं यांनी डायनिंग टेबल दिला आहे, मागं किचन आहे, इथं खालीच एक बेडरूम पण आहे. चला मी तुम्हाला बेडरूम पण दाखवतो. तर ही आहे बेडरूम, मास्टर बेडरूम. आणि इथंच वरती गेल्यावर सेकंड फ्लोअरवरती आपल्याला बघायला मिळणार आहेत अजून दोन बेडरूम. त्यामध्ये एक बेडरूम मोठे आहे आणि एक बेडरूम आहे ती चिल्ड्रन बेडरूम आहे. तर तुम्हाला दाखवतो ती पण. इथून हा हॉलचा व्ह्यू आहे, खूप असा मोठा. आणि इथं बेडरूम आहे. ही बघा तुम्ही बेडरूम, खूपच अशी मोठी बेडरूम आहे ही पण. वॉर्डरोब पण दिलं यांनी. प्लस ह्या साईडला चिल्ड्रन बेडरूम पण आहे. तर आत्ता आपण 3 BHK बघितला, आता आपण 2 BHK villa बघूया. हा आपला 2 BHK villa आहे. तर आतमध्ये जाऊन बघूया आता आपण की आतमधून कसं आहे ते. इथं सिटिंग एरिया आहे, प्लस इथं झुला पण आहे. त्यानंतर एंट्री केल्या केल्या आपल्याला इथं एक छोटासा हॉल दिसतोय. तर 2 BHKमध्ये हा आपला बेडरूम आहे आणि इथंच अटॅच बाथरूम पण आहे. आणि प्लस इथं सिटिंगसाठी आपल्याला एक हॉल पण दिला आहे छोटासा. इथं TV वगैरे पण आहे. तर आता आपण 4 BHK villa बघूया आतमधून कसा दिसतो. तर आता आपण आलो आहे 4 BHK विलामध्ये. ह्याचं स्ट्रक्चर पण बऱ्यापैकी सेमच आहे जसं आपण 3 BHK बघितलेला. तर इथं पण ह्यांनी इथं डायनिंग टेबल दिला आहे, मागं सोफा दिला आहे आणि खालच्या साईडला दोन बेडरूम दिले आहेत. इथं किचन नाही आहे. तर आपण बघूया.
तर इथं फ्रीज पण दिला यांनी. ही आहे पहिली बेडरूम. त्यानंतर ही आहे आपली second bedroom. Wow, second bedroom पण क्लास वाटते. ही आहे आपली third bedroom. It's look like same, जसा आपला 3 BHK होता तसाच. तर हा आहे आपला क्राऊन विला. तर इथे एंट्री केल्या केल्याच आपल्याला इथं झुला पण बघायला मिळेल. त्याच्यानंतर इथं बसण्यासाठी एक टेबल पण आहे. इथं आपला सिंह आहे. आणि एंट्री केल्या केल्या हा आहे आपला हॉल, जो की खूप असा जबरदस्त आहे. तर इथं काय काय आहे आपण बघूया. इथं फ्रेम्स वगैरे खूप मस्त मस्त लावलेत. प्लस आपला मेन सोफा इथं आहे. इथे डायनिंग टेबल दिलं आहे, इथं TV दिला आहे. आणि इथल्या खूप अशा युनिक गोष्टी आहेत ह्या, जसं की तुम्ही हे बघताय चमचा वगैरे ठेवायला. प्लस ह्यांनी विंडोची डिझाईन पण खूप भारी केली. त्यानंतर सगळ्यात मस्त असं म्हणजे इथलं वरचं झुंबर. वाव, खूप असं जबरदस्त हा विला आहे. आणि इथून पण तुम्ही व्ह्यू बघू शकता. इथं त्यांनी काच ठेवली जेणेकरून आपल्याला पूर्ण असा व्ह्यू दिसतोय बाहेरचा. आणि व्ह्यू पण खूप जबरदस्त आहे, म्हणजे पूर्ण असा एकदम खाली खाली असा व्ह्यू दिसतोय समोरनं, नॅचरल व्ह्यू आहे पूर्ण. आणि आता आपण जाऊया आपल्या बेडरूमकडं. तर हे आहे आपलं बेडरूम. जबरदस्त असं बेडरूम आहे हे, खूप मस्त आहे. तर हा विला आहे तो वन हॉल आणि वन बेडरूम आहे इथं. प्लस इथं मेकअप रूम दिली छोटीशी, इथं तुम्ही मेकअप वगैरे करू शकता. आणि इथं चेअर्स आहेत आणि चेअर्सपासून इथला बाहेरचा व्ह्यू आपल्याला हा दिसतोय. किती खतरनाक असा व्ह्यू आहे इथून, बापरे. खाली तर छोटंसं गार्डन पण आहे, गार्डनचा व्ह्यू पण आपल्याला दिसेल इथून. आणि त्यानंतर आपल्या बेडरूमच्या मागेच एक जकुसी पण आहे, तो पण मी तुम्हाला दाखवतो. तर ही आहे आपली जकुसी आणि तिथंच बाथरूम पण आहे. जबरदस्त आहे. ही आहे प्रायव्हेट स्विमिंग पूल. खूप असं भारी आहे प्रायव्हेट स्विमिंग पूल पण.
आणि वरून पण व्ह्यू वगैरे खूप भारी आहे इथून, नॅचरल व्ह्यू आहे.